विद्यार्थ्यांची गळती, विकसित भारत समोरील एक गंभीर आव्हान. सध्या भारताच्या शैक्षणिक पटलावर एक अत्यंत चिंताजनक चित्र उभे राहिले आहे. लाखो विद्यार्थ्यांचे शिक्षण अर्धवट सुटत आहे, जी केवळ एक शैक्षणिक समस्या नसून विकसित भारतच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या आपल्या देशासाठी एक मोठा सामाजिक इशारा आहे. 2024च्या शिक्षण मंडळाच्या परीक्षांचे निकाल ही परिस्थिती स्पष्टपणे दर्शवतात. दहावी आणि बारावीच्या वर्गातील जवळपास 50 लाख विद्यार्थी पुढील वर्गात जाऊ शकले नाहीत, ही बाब भविष्यासाठी एक गंभीर धोका दर्शवते. शिक्षण मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार दहावीच्या परीक्षेत 22.17 लाख विद्यार्थी नापास झाले, तर 4.43 लाख विद्यार्थी परीक्षेला बसलेच नाही. बारावीची स्थितीही वेगळी नाही. 20.16 लाख विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले आणि 4.6 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी नोंदणी करूनही परीक्षा दिली नाही. ही आकडेवारी केवळ एक संख्या नाही, तर समाजाच्या आणि देशाच्या भवितव्यासाठी एक मोठं आव्हान आहे. शाळा सोडणारी ही मुलं केवळ स्वतःचे भविष्य अंधारात ढकलत नाहीत, तर बालकामगार, बालविवाह आणि शोषणासारख्या धोक्याच्या गर्तेत सापडतात. शिक्षणापासून वंचित राहिलेली ही मुलं समाजकंटकांच्या संपर्कात येऊ शकतात. गुंडांच्या टोळ्या, अंमली पदार्थांचा बाजार आणि डिजिटल शोषणाला बळी पडू शकतात. या स्थितीमुळे देशाच्या कुशल मनुष्यबळाचे मोठे नुकसान होते आणि राष्ट्राची प्रगती खुंटते, कारण ही पिढी विकासाच्या मुख्य प्रवाहातून बाहेर फेकली जाते. विद्यार्थ्यांच्या गळतीमागे केवळ परीक्षेत अपयश किंवा अन्य कारणांमुळे परीक्षा न देणे एवढीच मर्यादित कारणे नाहीत, तर या समस्येची मुळे अधिक खोलवर रुजलेली आहेत. आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये यशाचे निकष केवळ गुणांवर अवलंबून असल्यामुळे विद्यार्थ्यांवर प्रचंड मानसिक ताण येतो. याचा परिणाम मुलांच्या आत्मविश्वासावर होतो, तणाव वाढतो आणि नैराश्यासारख्या समस्या उद्भवू लागतात. अनेकदा ही मुलं या धक्क्यातून बाहेर येऊच शकत नाहीत. त्याचबरोबर गरीब कुटुंबांमधील मुलांना लहानपणापासूनच काम करावे लागते किंवा त्यांचे लवकर लग्न लावले जाते. ही देखील शिक्षणातील गळतीची प्रमुख कारणे आहेत, जिथे आर्थिक परिस्थिती शिक्षणाच्या आड येते. राज्य सरकारपासून ते केंद्र सरकारच्या पातळीपर्यंत प्राथमिक शिक्षण, उच्च शिक्षण आणि कौशल्य विकासाला चालना देणाऱ्या अनेक योजना अस्तित्वात आहेत. मात्र अनेकदा समुपदेशनाच्या अभावामुळे विद्यार्थ्यांना अपयशानंतर योग्य मार्गदर्शनच मिळत नाही. पुढे काय करावे, कोणता मार्ग निवडावा हे त्यांना सुचत नाही आणि या द्विधा मनस्थितीमुळे ही मुले चुकीच्या मार्गावर जातात. शिक्षणापासून वंचित राहिलेली ही मुलं समाजकंटकांच्या संपर्कात येण्याची अधिक शक्यता असते, ज्यामुळे ते गुन्हेगारी किंवा इतर गैरकृत्यांकडे ओढली जाऊ शकतात. या गंभीर समस्येवर मात करण्यासाठी एकात्मिक दृष्टिकोन आवश्यक आहे.
केवळ शैक्षणिक सुधारणाच नव्हे, तर सामाजिक आणि आर्थिक पैलूंनाही विचारात घ्यावे लागेल. विद्यार्थ्यांवरील गुणांचा ताण कमी करण्यासाठी परीक्षा पद्धतीत बदल करणे, व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देणे आणि समुपदेशन सेवांची उपलब्धता वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आर्थिक अडचणींमुळे शाळा सोडणाऱ्या कुटुंबांना आधार देणे आणि बालविवाह व बालमजुरी रोखण्यासाठी कठोर उपाययोजना करणेही गरजेचे आहे. जर आपण या विद्यार्थ्यांना पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणू शकलो नाही, तर विकसित भारतचे स्वप्न केवळ स्वप्नच राहील आणि हे विद्यार्थी आव्हानांच्या गर्तात अडकलेली एक पिढी बनतील, ज्यामुळे देशाच्या भविष्यावर नकारात्मक परिणाम होईल.